लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधान यांचा वाणी कॉम्प्लेक्स व्यापारी बांधवांच्या वतीने सन्मान. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप, RPI मित्रपक्ष व लोकसेवा आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांनी विजय मिळविला. त्याबद्दल कोपरगाव शहरासह तालुक्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून आज शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी गुरुद्वारा रोड वाणी कॉम्प्लेक्स व्यापारी बांधवांच्या वतीने लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधान यांचा सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे. यावेळी तिलकशेठ अरोरा, संजय नरोळे, बाळासाहेब येवले, मोहनशेठ लोढा, विलास रानोडे, महावीर शिंगी, अभिजित कोठारी, आनंद हिवाळे, विनोद वाघ आदी उपस्थित होते.
श्री परागजी संधान यांची कोपरगाव नगर परिषदेच्या अध्यक्षपदी बहुमताने निवड झाली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो. आमच्या वाणी प्लाझा कॉम्प्लेक्सतर्फे त्यांचा आज सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तो त्यांनी स्वीकारला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यांच्या भावी वाटचालीमध्ये आम्ही शुभेच्छा देतो. आम्ही हक्काने कोणतंही काम सांगू शकतो असा माणूस आमच्याकडे आहे आता, असं समजून आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतो, एवढा आमचा हक्क आहे. तरी ते पुढे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून कोपरगाव नगरीची सेवा करतील याचा मला 100% विश्वास आहे. पुन्हा एकदा त्यांचे पुन्हा हार्दिक अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.
शाली इतिहास बघता आजपर्यंत अनेक नगराध्यक्ष आपला कर्तृत्वाचा ठसा उमटवून या नगरीची सेवा त्यांनी केली. तेवढाच बहुमान आज परागजी संधान यांना कोपरगाव शहरवासियांच्या वतीने देण्यात आलेला आहे. ते आपली सर्वांची अपेक्षा आणि पुढची वाटचाल यशस्वीरित्या पूर्ण करतील अशी मी आशा व्यक्त करतो.
आज आमचा घरगुती सत्कार होता वाणी कॉम्प्लेक्समध्ये. सर्व आमचे थोर आदर्श मार्गदर्शक आणि मित्रपरिवाराने सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि या सर्वांच्या आशीर्वाद रूपी मतामुळेच आज आम्ही बहुमत घेऊन निवडून आलेलो आहोत. आणि हे सगळं करत असताना जो विश्वासनामा दिला त्यातल्या गोष्टी तर पूर्ण करायच्याच आहे, पण व्यापाऱ्यांकरिता जी मुख्य समस्या आहे की शहरात जे बाहेरून गिराईक येतात किंवा व्यापाऱ्यांकरता जेंट्स आणि लेडीज करता स्वच्छतागृह नाही, ते पूर्ण करायचे आहे. शहरातली धूळ कमी करायची, जेणेकरून व्यापाऱ्यांना जो माल सारखा सारखा पुसावा लागतो ती धूळ कमी करायची आहे, स्वच्छ पाणी द्यायचं आहे आणि ज्या ज्या काही त्यांच्या पार्किंगच्या समस्या असतील त्या सगळ्या पूर्ण करायच्या आहे. आणि भविष्यात पण त्या ज्या काही समस्या मांडतील त्या पूर्ण करण्याकरता आमचा सर्वांचा कायमच त्यांना सकारात्मक प्रतिसाद राहील, एवढेच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.